विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे सर्कल या पाठातील काही प्रश्न पाहणार आहोत. तर याचा तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये निश्चितच फायदा होईल, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण येथे तुम्हाला <clears throat> सर्व प्रश्न अगदी व्यवस्थितपणे कसे सोडवायचे ते आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण यासाठी घेतलेला पहिला प्रश्न आहे की triangle angle P Q R it's inscribed in arc P Q R and intercepts are P X R आणि पी एक्स आर बरोबर आपल्याला इथे ऐंशी दिलेला आहे. तर आपल्याला काय करायचे आहे इथे, then find the angle P Q R. तर आपल्याला अँगल पी क्यू आर काढायचं आहे आणि पी एक्स आरचं माप दिलेलं आहे. तर हे उत्तर लिहित असताना एक किंवा दोन मार्काला असा प्रश्न येऊ शकतो. तर आपल्याला इथे काय करायचे आहे सर्वप्रथम की आपण जो अँगल काढायचा आहे तो घेतला आपण angle P Q R. Angle P Q R बरोबर एक छेद दोन मेजर आर्क कोणताही आपल्याला समोर दिसतो, तर हा दिसतो आपल्याला P X R, P X R. तर हे कशावरून घेतलं आपण, तर हे घेतलं आपण आपल्याला इथे दिलेलंच आहे की इन्स्क्राईब्ड म्हणजे अंतर्लिखित कोणाचे प्रमेय, तर इन्स्क्राईब्ड अँगल थेरम असं आपण त्याचं कारण लिहू शकतो, अँगल थेरम. मग काय करायचे आता आपल्याला इथे अँगल पी क्यू आर जशाच तसं घेऊ, एक छेद दोन गुणिले आपल्याला पी एक्स चार पी एक्स आरची किंमत इथे आपल्याला ऐंशी दिलेली आहे, आपण ती इथे ऐंशी ठेवून देऊ. नंतर या दोनने सिंपल आहे, बेचोक आठ आणि झिरोला झिरो, म्हणजेच आपलं अँगल पी क्यू आर बरोबर किती मिळालं आपल्याला चाळीस मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक किंवा दोन मार्काला हा प्रश्न येऊ शकतो, तो आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचा आहे. आता आपण यानंतर प्रश्न क्रमांक दोन पाहू. तर आपला दुसरा प्रश्न आपण घेतलेला आहे की P Q R S is a cyclic. आता पी क्यू आर एस हा सायक्लिक आहे, चक्रीय चौकोन आहे. मग आता इथे आपल्याला S R such that S R T आणि क्यू आर टी इथे हा अँगल दिलेला आहे आपल्याला शंभरचा, तर आपल्याला एस पी क्यू काढायचा आहे. एस पी क्यू म्हणजे हा अँगल आपल्याला इथे शोधायचा आहे. सर्वप्रथम आपण काय करू की ही जी लाईन आहे आणि इथून हा अँगल दिलेला आहे, तर आपण एक <coughs> क्यू आर टी उत्तरामध्ये आपण असं घेऊ की angle Q R T plus angle हा क्यू आर टी घेतला आणि एस आर क्यू घेऊ, एस आर क्यू बरोबर एकशे ऐंशी. अँगल ऑफ लिनियर पेअर असं आपण घेऊ, अँगल ऑफ लिनियर पेअर्स. मग काय होईल आपलं की आपल्याला एक शंभर दिलेला आहे Q R A Q R, इथे आपल्याला टी घ्यायचं पहिला, म्हणजेच हा आहे आपला शंभरचा अधिक एस आर क्यू बरोबर एकशे ऐंशी. त्याच्यानंतर अँगल एस आर क्यू बरोबर आपण एकशे ऐंशीमधून शंभर मायनस करू, म्हणजेच काय राहील आपलं की अँगल एस आर क्यू बरोबर येईल आपलं ऐंशी. आता काय करायचं आहे आपल्याला की इथे आपण आता चक्रीय चौकोनाचे जे काही समोरासमोरील कोन असतात हे, तर हे सायक्लिक असल्यामुळे हे दोन्ही पूरक कोन असतात. हे सप्लिमेंटरी अँगल असल्यामुळे या दोन्हीची बेरीज एकशे ऐंशी असते परत, किंवा हे आपण अपोजिट अँगलने दाखवलं तरीसुद्धा आपल्याला हे जमू शकतं. तर इथे आपण आता काय करू की angle S R Q plus angle S P Q आपल्याला कोणता काढायचा आहे, इथे आपल्याला फाइंड एस पी क्यू करायचा, म्हणजे एस पी क्यू बरोबर एकशे ऐंशी. हे काय झाले आता, हे सायक्लिक क्वाड्रिलॅटरल्स झाला, त्यामुळे आपल्याकडे काय करता येईल, इथे आपण ऐंशी घेऊ, ऐंशी प्लस एस पी क्यू बरोबर एकशे ऐंशी. आता काय करायचे इथे आपल्याला, आपण थोडंसं आता इथे ही फिगर कॅन्सल करू इथून आणि उर्वरित इथे लिहू. आता आता आपल्याला इथे अँगल एस पी क्यू बरोबर एकशे ऐंशीमधून ऐंशी आपल्याला मायनस करायचे, म्हणजेच उत्तर येईल आपलं शंभर. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे शंभर उत्तर मिळालेलं आहे. यानंतर आपला पुढील प्रश्न पुढील प्रश्न आपला दिलेला आहे आपल्याला आकृतीमध्ये की बी ए सी बरोबर पन्नास, बी ए सी बरोबर पन्नास दिलेला आहे आणि आपल्याला बी ओ सी फाइंड करायचं आहे. तर आपण पहिलं असं घेऊ की अँगल बी ए सी बरोबर एक छेद दोन major arc B X C, आपण हा आर्क घेऊ बी एक्स सी.
हे आपलं कशावरून घेतलं आपण, कशानुसार आपल्याला लिहिता येईल, तर हे घेता येतं आपल्याला इन्स्क्राईब्ड अँगल थेरम यानुसार आपण घेतलं. मग इथे आपल्याला काय आहे, बी ए सीचं माप ऑलरेडी माहिती आहे पन्नास. मग पन्नास बरोबर एक छेद दोन major arc B X C आणि मग major arc B X C बरोबर हे इथे पाचशे झाले, हां एकच मिनिट. हां, मग इथे आपल्याला काय करता येईल की हे पन्नास आणि ह्या दोनचा गुणाकार करा. पन्नास गुणिले दोन किती होईल आपलं शंभर. आता आपल्याला अँगल बी ओ सी बरोबर काय असतं, major arc B X C. केंद्रातून जर एखादा अँगल आपल्याला दाखवला तर समोरील त्याच्या आंतरखंडित केलेला भाग दोन्ही कसे असतात, सारखे असतात, हे इक्वल असतं. म्हणून आपण अँगल बी ओ सी बरोबर किती घेऊ शकतो, शंभर आपल्याला घेता येतं. म्हणजे आपलं उत्तर किती मिळालं आपल्याला की बी ओ सी चे माप आपल्याला शंभर मिळालेलं आहे. यानंतर आपला क्वेश्चन नंबर चार. तर क्वेश्चन नंबर चारमध्ये आपण पाहू तर इथे आपल्याला एल बरोबर पस्तीस दिलेले, अँगल एल हा पस्तीसचा दिलेला आहे आणि आपल्याला आर्क अगोदर एम एन काढायचे आहे आणि त्यानंतर आर्क हे उर्वरित पूर्ण काढायचा आहे. मग इथे आपण काय करू की अँगल एम एल एन बरोबर एक छेद दोन मेजर आर्क एम एन हे सुद्धा इन्स्क्राईब्ड अँगल थेरमनुसार आपण घेतलं. मग इथे आपल्याला हा पस्तीसचा दिलेला आहे म्हणून पस्तीस बरोबर एक छेद दोन हे जशास तसं लिहून घेऊ, एम एन जशास तसं. आता ह्या दोन्हीचा गुणाकार करा, म्हणजे आर्क एम एन बरोबर किती येईल, पस्तीस दुने सत्तर आलं. आता आपल्याकडे एम एन आणि म्हणजेच आपल्याकडे arc M N plus arc M L N बरोबर तीनशे साठ, पूर्ण सर्कल तीनशे साठचं असतं. इथे मेजर ऑफ घेता येईल आपल्याला की तीनशे साठ असतं. मग इथे आपल्याकडे आलेलं किती आहे, हे सत्तर अधिक आर्क एम एल एन बरोबर तीनशे साठ आणि मग आर्क एम एल एन बरोबर तीनशे साठमधून सत्तर मायनस करा, म्हणजेच जे काही आपलं फायनल उत्तर असेल ते आपल्याला मिळून जाईल आर्क एम एल एन बरोबर तीनशे साठमधून सत्तर जर गेलं तर आपल्याला येतील दोनशे नव्वद असं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर आपला क्वेश्चन नंबर फाय.
आता इथे पाचवा जे प्रश्न आपल्याला आपण घेतलेला आहे तर इथे काय दिलेलं आहे की आकृतीमध्ये पी क्यू ही जी काही वर्तुळाला टच झालेली आहे क्यू पॉईंटमध्ये, पी क्यू बरोबर आपल्याला हा भाग बारा दिलेला आहे आणि पी आर हा भाग आपल्याला आठ दिलेला आहे. तर इथे आपल्याला फाइंड पी एस करायचा आहे. मग हा प्रश्न आपल्याला एकदम सिंपल आहे की इथे काय करू आपण की उत्तर लिहित असताना अशा प्रकारचा प्रश्न सोडवत असताना पी क्यूचा स्क्वेअर बरोबर म्हणजे या भागाचा वर्ग घ्यायचा आणि इकडे काय करायचं पी आर गुणिले पी एस असं आपल्याला घ्यावं लागतं. म्हणजे छोटा भाग गुणिले सगळ्यात मोठा भाग पी एस. याचं कारण आहे by tangent secant segment theorems यानुसार आपल्याला ते घेता येतं. मग इथे पी क्यू आपल्याला बारा दिलेला आहे म्हणजे बाराचा स्क्वेअर बरोबर आठ गुणिले पी एस. मग बाराचा स्क्वेअर एकशे चौवेचाळीस आणि आठ गुणिले पी एस जशास तसं. आता हे आठ इकडे घेऊन जाऊ आणि त्याचा भागाकार करू. म्हणजे काय होईल आता की पी एस बरोबर एकशे चौवेचाळीस छेदामध्ये आठ, आठ एके आठ आणि उरले किती आपले इथे सहा, आठ आठ चौसष्ट. म्हणजे पी एसची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला, पी एस बरोबर अठरा आपल्याला मिळालेलं आहे. तर सर्कलमधील आपण पाच प्रश्न आज परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे पाहिलेले आहेत. उर्वरित प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सध्या तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अजून तुम्हाला कुठले प्रश्न पाहिजे असतील, कुठले प्रश्न जर आपल्याला समाविष्ट करावे किंवा तुम्हाला न समजणारे प्रश्न असतील तर निश्चित कमेंटमध्ये सांगावेत. उर्वरित जे काही प्रश्न तुमचे असतील ते प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये त्याला ॲड करू. तोपर्यंत धन्यवाद.